बोलले होते आज घरी लवकर येतो, तुला पाणीपुरी खायला घेऊन जातो, उशिरा का आले?
अगं, कामाच्या गडबडीत असल्या कारणाने मला लवकर येणं शक्य झालं नाही.
खोट खोट बोलायचं नाही.
मी असं करतो, आपल्या दोघांसाठी गरमागरम कॉफी बनवतो.
कॉफी करायची नाही, नका बसू घरी, खायला चला पाणीपुरी.
अगं बाई, बाहेर आल्यात पावसाच्या सरी, घरातच खाऊ चहा आणि खारी.
आईच्या गावात पाणीपुरी आणि खारी.
ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं. आता जावंच लागतंय. बया, बघितलं का हॉटेलच्या रील बघून बघून कसा हिच्या डोक्यावर परिणाम झालाय ते.